शिवानी, शिवानी, तुला बोलते मी. काय हो, येडच आहे बघ. आमच्या घरी कोण आले बघा. हो का, ह्या सासू सून आले ते, ह्या सासू सून. ही जानू.
इथं येऊन खूप भारी वाटलं शिवानीला भेटून.
मला पण इथं शिवानीला भेटून मला खूप आनंद वाटला आणि खूपच मजा आली. ती आमच्यासोबत खेळायला लागली ती.
बिगर ओळखीचे असल्याने खेळ काय ती ओळखीचे असल्याने खेळायला हा?
ओळखीची जाती की मग.
ओळखीचीच आहे ते. ओळख लागत नाही शिवानीला. ओळखीची आहे ती, मोबाईलवर ओळखीची आहे ती. असं तुला पहिल्यांदाच भेटले ती की.
असं पण ओळखीचे जाते.
बरोबर आहे, ओळखीचीच आहे ती. शिवानीच्या ओळखीची आहे ती बरं का. कोण आले? कोण आहे? तुझी मैत्रीण आहे काय?
दोन्ही पण माझ्या मैत्रीण.
होय, लाजायला लागली ती, मैत्रिणी आले त्या म्हणून. दोन दोन मैत्रिणी आले त्या. शाळेत तर बहिणीच म्हणते, मैत्रिणी म्हणायचं तर बहिणी म्हणते शाळेतल्या.
ती पण मैत्रीणच आहे.
आणि मला काय म्हणते, शाळेत बहिणी आहे त्या म्हणते माझ्या.
मैत्रीण.
तर आमच्या घरी जानू आले. तिचं काका पण आहे त्या, संघ काका आणि आजी पण आहे त्या. तुम्हाला आजी दाखवते. आजी आत बसले त्या, संघ काका त्यांच्या मॅडमला सोडायला गेले त्या.
मॅडमला म्हणजे
त्यांच्या शॉर्ट फिल्मचं रायटर मॅडम आहे त्या, त्यांना सोडायला गेले. ओके ना? असंच ना?
नकुशा.
काय नकुशा? नटुशा ग.
नकुशा नाही, नकुशा.
नकुशाच का? अरे देवा, मी चुकली काय?
नकुशा.
आई पण आहे ना मध्ये बसले.
हा, दाखवते की मी आईला. अगं, आजी तर बसले त्या मस्तपैकी टीव्ही बघत. चहा पाणी आत्ताच झाले. संघा दादा पण चहा पाणी करून गेले. तर आजी, तुम्हाला कसं वाटलं आमच्या घरी येऊन?
बोला. भारी वाटलं, चांगलं वाटलं भेटून.
आम्हाला पण तुम्हाला भेटून छान वाटलं. तुमच्या मुली नाती लय भारी भारी व्हिडिओ करते ती.
हो, तुमचे पण चांगले असते व्हिडिओ, आम्ही तुमचे बी बघताव.
अहो, आपलं काय, आपण मोठा आहो, आपल्याला येत आहे की चांगलं चांगलं, पण बारके असताना सुद्धा किती छान छान व्हिडिओ बनवते.
होय, करत्यात, चांगलं करत्यात. तुमची लहान मुलगी शिवानी पण चांगलं करते भारी.
शिकवावं लागतंय त्यांना, बारक्यांना शिकवावं लागतंय, त्याशिवाय येत नाही.
हो ना, पण ती शिकवून बी आलं तर बरं.
मग काय?
निवळच नाही आल्यावर मग त्याला काय इलाज असतोय का?
मोठ्या मोठ्यांना आपण व्हिडिओ करताना किती चाच पडतो.
किती चुका होत्या आता, किती नाही. मग तिथं लहान लेकर आहेत.
आता लय खेळायला लागले त्या बाहेर हो का.
हो.
तिघी पण.
तिघी बी खेळायला तर त्यांना लय भारी वाटायला.
हा, शिवानी पण मिसळली त्यांच्यात. ती म्हणते ओळखीची जायती.
हो.
मी म्हणते नाही, तर ती म्हणते हाय ती माझ्या ओळखीची.
आहेतच म्हणते ती. मी लय व्हिडिओ बघते, मी लय व्हिडिओ बघते, तिची मिठीच आहे.
हा, बघते तीच व सासू सुनाचं हे व्हिडिओ केलेला आहे का.
त्याच्यामुळं तर ती सारखीच म्हणायली आले तसं.
बारक्या लेकराचं बारकच फॅन निघते ती व, असं असतंय.
हो हो.
तर चला, अजून बघूया पुढं काय काय गप्पा गोष्टी होत्या ते संगा दादा आल्यावर.
हो, आल्यावर अजून होईलच काहीतरी थोडंफार. ती येणारच आता.